श्री स्वामी समर्थ मंडळी, जय शिवराय. आज आहे झुंबा डे. तर आता काय करायचं नाश्त्याला? तर काल रात्री मी मोड आलेले काळे वाटाणे आणि चणे, हिरवे चणे असे भिजत ठेवले होते. त्याच्यावरती मी सकाळी दही आणि थोडीशी साखर आणि मीठ टाकून मिक्स करून ठेवले आहेत. गाजर आणि बीटसुद्धा किसले आहे बरं का. आता मी देत आहे फोडणी. फोडणीशिवाय कोशिंबीर काय आपल्या घशाखाली जायची नाही, त्याच्यामुळे छानपैकी मी आता फोडणी देत आहे हे राईची. आणि ह्याच्यामध्ये मी आता टाकणार आहे 1 चमचा तूप. तूप म्हणजे माझ्या प्रत्येक गोष्टीत आलंच पाहिजे, त्याच्याशिवाय कुठलीही गोष्ट माझी पूर्ण होत नाही खाण्याची. तर अशा प्रकारे छानपैकी 1 चमचा तूप त्याच्यात टाकले. आता राई तडतडली आहे. आता मी गॅस बंद करणार आहे आणि छानशी फोडणी मी जी बनवली आहे कोशिंबीर, या कोशिंबिरीवरती घालणार आहे. आता एक वेगळीच टेस्ट येते हे करपलेल्या राईची, त्याच्यानंतर तुपाची छान टेस्ट येते आणि ती कोशिंबीर खावीशी वाटते. आणि हे प्रोटीनसुद्धा आहे आणि हे हेल्दी डाएटसुद्धा आहे. तर अशा प्रकारे माझी जी फ्रेंड होती पलक, तिने हे त्यांची तिची कुठेतरी गुजराती डिश करून आणली होती आणि हे मी केलं होतं. असं आम्ही दोन आज छानपैकी बनवून आणलं होतं. निशाने काहीच आणलं नव्हतं. आणि ही आमची झुंबा इन्स्ट्रक्टर आहे प्रवीणा आणि ही माझी फ्रेंड निशा. आणि आम्ही सगळ्यांनी हे सर्व मिळून <laughs> मी आई आम्ही सगळं मस्त आफ्टर झुंबा सेशन आम्ही हे सर्व खाण्याचं एन्जॉय करत होतो. त्याच्यानंतर मी दुकानात आली. एवढं सगळं थकूनसुद्धा मला माझं दुकान सगळं स्वच्छ करायचं होतं, पुसायचं होतं. तर आधी देवाऱ्यापासून सुरुवात केली. छान देवारा पुसून घेतला, सर्व जळमटं काढून घेतली व्यवस्थित, कारण देव जिथे बसतो, जिथून ते आपल्याला बघतात, आपल्याला आशीर्वाद देतात, ती जागा स्वच्छ असणं तर महत्त्वाचंच आहे. आपल्याला जर स्वच्छता आवडत असेल तर देवाला सुद्धा स्वच्छतेमध्ये ठेवलंच पाहिजे. तर लादीसुद्धा माझी छान अशी जाम पुसून झालेली आहे. छान डेटॉल टाकून आणि फिनेल टाकून मी लादी स्वच्छ पुसलेली आहे. बघा अजून पण ओली आहे, लखलखते आहे माझी छान जमीनचा चेहरा दिसण्यासारखा, आरशासारखी. बस झालं, भरपूर झालं. पण हे बघा असं छानपैकी साफसफाई झालेली आहे आणि मी प्रचंड थकली होती. माझे हात, पाय आणि पाठ खूप दुखत होती एक्सरसाइज करूनसुद्धा, पण स्वच्छता ही मस्ट आहे. त्याच्यानंतर घरी गेली आणि मम्मीने छानपैकी असं हे माझं घरगुती लोणचं जे मी केलं आणि मम्मीने छान अशी खोबरं वाटून घातलेली डाळ केली होती. अस्सल मालवणी डाळ झाली होती, खूप सुंदर लागत होती. आणि त्याच्यासोबत मम्मीने केली होती ती दुधीची भाजी चण्याची डाळ टाकून, खूप छान लागते, साधी सिंपल भाजी आहे. आणि हे मोदक मला कोणी दिलेत बरं का, माझा एक मानलेला भाऊ आहे, त्याची रिक्षा आहे, त्याच्याकडे मी सहज म्हटलेलं मला मोदक आणून दे, त्याने आणूनसुद्धा दिले मंडळी. आणि मी जात आहे एखाद्या माझ्या एका खूप इम्पॉर्टंट कामासाठी, त्याच्यासाठी हे सर्व डॉक्युमेंट्स मी सगळं गोळा केले. जेवल्यानंतर बाबूला झोपवलं आधी आणि त्याच्यानंतर मी माझ्या कामाला निघाले. हे सर्व डॉक्युमेंट्स घेऊन मी जात आहे एका अशा ठिकाणी जे मी तुम्हाला नंतर रिव्हील करीन आणि खूप इम्पॉर्टंट आहे ते माझं काम. ते माझं काम करण्यासाठी मी माझ्या ह्या लालपरीवरून जात आहे. समर्थ माझ्यासोबत आहे, त्यामुळे काहीच काळजी नाही आहे. खूप लांब जात होती मी. त्याच्यानंतर परत दुकानात आली. दुकानात आल्यानंतर हे असं मी घरातूनच येताना हे आणलेलं, दुधामध्ये साखर टाकून आणलेली, त्याच्यात एक केळं आणि एक सफरचंद कापून मी टाकलेलं आहे. कारण जेवल्यानंतर डायरेक्ट मी संध्याकाळी 6 वाजता हे खात होती. बरोबर बोलली ना? हां, बरोबर. बघा, 6:15 वाजलेले आहेत. त्याच्यानंतर घरी जाताना मी छानपैकी अशी दाबेली नेली, कारण माझ्या घरी आले होते माझे पप्पा, खूप दिवसांनी आले होते. त्याच्यामुळे छानपैकी आम्ही अशी दाबेलीची ट्रीट पप्पांना दिली. माझे पप्पा जोगेश्वरीला म्हणजे माझ्या माहेरी एकटेच राहतात. मम्मी माझ्याजवळच असते माझ्या बाबूची काळजी घेण्यासाठी, त्यामुळे त्यांची खूप काळजी लागून राहिलेली असते. पण त्यांना लांबचा इथून नेरळ ते दादर प्रवास जमत नाही, म्हणून ते कधी कधी येतात. आणि बघा, एक दिवस थांबून माझे पप्पा चालले परत एवढ्या पावसातून. खूप वाईट वाटत आहे, खूप म्हणजे खूप वाईट वाटत आहे. आणि माझा बाबू आणि माझी मम्मी त्यांना सोडायला जात आहे. इथून समोरच आम्हाला शेअरिंग रिक्षा मिळते नेरळ स्टेशनला जाण्यासाठी. आणि बघा ना, रिक्षा पण अशी फटकन आली. जाऊ दे चला, पप्पांना जास्त वेळ वाट बघायला लागली नाही. खूप बरं वाटतं, पप्पा एका दिवसासाठी येतात, राहून जातात. आणि तुम्हाला माहिती आहे का, त्यांच्याकडे सगळं जेवढं जेवढं आहे ते सगळं घेऊन येतात. गूळ घेऊन येतात, खोबरं घेऊन येतात, नारळ घेऊन येतात. बिचारे एवढं वजन उचलून आणतात माझ्यासाठी. शेवटी तो एक बापाचा जीव आहे, तो मुलीशिवाय राहणारच नाही. आणि हे बघा, हे असे भिजत भिजत माझा बाबू एन्जॉय करत रिटर्न येत होता. चला तर मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.